मुख्यमंत्री म्हणतात, उपमुख्यमंत्री म्हणतात, अरे हा राजकारणाचा विषय नाही आहे, हा सावित्रीबाई फुल्यांचा महाराष्ट्र आहे. ज्या सावित्रीबाई फुल्यांनी आज आमच्या मुलींना जी संधी दिली, देशाच्या राष्ट्रपती असतील, देशाच्या प्रधानमंत्री असतील, पुरुषांबरोबर बरोबरीनं ज्या आज महिला आहेत, तर ते याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेले सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं योगदान आहे. त्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी अजून जगही पाहिलं नाही अशा 3.5 वर्षाच्या आणि 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होत असेल, त्याला हे लोक राजकारण म्हणतात. आणि कुठली अजून दुर्घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. तर सरकार म्हणतं राजकारण करताय. अहो राजकारण तर तुम्ही करताय. तुम्ही लाडक्या बहिणीच्या नावानं 470 कोटी रुपये नुसतं प्रचार माध्यमासाठी तुम्ही खर्च करता. मग याला काय म्हणायचं? कोणाचे पैसे खर्च करतात? राज्याच्या जनतेच्या घामाचे पैसे तुम्ही खर्च करताय, तुमच्या घरचे पैसे नाही आहेत. इथं पोरांच्या हाताला काम नाही, नोकर भरती केली जात नाही. पुण्यामध्ये MPSC ची पोरं तिथं 2 दिवसापासून आंदोलनाला बसलेली आहेत. मी मुख्यमंत्र्याला फोन लावला, मुख्यमंत्री पौर्णिमेला आणि अमावस्येला फोनच लागत नाही, ते आपल्या गावात राहतात, फोन लागत नाही. उपमुख्यमंत्र्याला लावला, ते बोलले मी लक्ष घालतो. कोणी लक्ष घालायला तर महाराष्ट्र हे पेटलेलं आहे आणि सरकारच्यामुळे पेटलेलं आहे. जनतेमध्ये उद्रेक सुरू झालेला आहे. पण सरकार म्हणतंय विरोधक राजकारण करताय. राजकारण तर तुम्ही करतात, जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून स्वतःचा गौवा करताय, आपली पाठ ठोकून घेतात. आणि म्हणून ह्या जो बदलापूरची घटना झाल्यानंतर पुन्हा अकोल्यामध्ये काल 6व्या 7व्या वर्गाच्या मुलींबद्दलच त्याच पद्धतीची घटना झाली. अकोल्याला झाली, लातूरला झाली, बुलढाण्यामध्ये झाली, पुण्यामध्ये घटना झाली. काय मुली सुरक्षित आहे या महाराष्ट्रात? आणि म्हणून त्या दिवशी लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं तुमचे 1,500 नको, आमच्या मुली आम्हाला सुरक्षित पाहिजेत महाराष्ट्रामध्ये, असं आव्हान तिथं जनसामान्यांनी केलेलं आहे. आणि हे सांगतात राजकारण करतात. म्हणून आमचा मुद्दा या ठिकाणी एवढाच आहे, महाराष्ट्र वाचवण्यासाठी सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. यांना काय राजकारण करायचं असेल भाजप आणि त्यांच्या सोबत्यांना ते करू द्या. राज्याला किती कर्जबाजारी करायचं आता त्याला थांबवू शकत नाही, कारण की महाराष्ट्रातलं हे सरकार असंवैधानिक सरकार आहे, हे मी म्हणत नाही. सुप्रीम कोर्टाने स्वतः काही रिमार्क पास करत असताना सुप्रीम कोर्टाने सांगितलं की राज्यपालाची भूमिका संशयित आहे.
हे माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यासाठी तिथं बहुमत नाही, काही नाही. त्यांनी सांगितलं मला सुरक्षा पाहिजे, एवढंच त्यांनी राज्यपालाकडे एकनाथ शिंदेने अर्ज केलेला होता आणि त्याला डायरेक्ट मुख्यमंत्री बनवून टाकलं. आणि म्हणून याच गोष्टीला घेऊन माननीय सुप्रीम कोर्टाने या सगळ्या प्रक्रियेबद्दलचा संशय व्यक्त केला. आणि आम्ही म्हणून म्हणतो की पाशवी बहुमताने निर्माण झालेली खोक्याची सरकार असंवैधानिक सरकार. आम्ही आरोप नाही करत आहे, माननीय सुप्रीम कोर्टाने त्याच्यामधलं रिमार्क टाकलेला आहे. हे सरकार राज्य लुटायला लागलेलं आहे. राज्याची तिजोरी तिघही जण, हे तीन तोंड, हे पोकलँडच घेऊन जातात. जेसीबी पण नाही, त्याच्यापेक्षा मोठं काहीतरी ते आहे ना पोकलँड, ते घेऊन जातात. राज्याच्या आर्थिक सगळ्या संपवण्याचं काम हे लोक करतात आहे. पण आता लोकशाहीच्या सिस्टीममध्ये निवडणुका येतीलच, जातील कुठं? आणि लाल किल्ल्यावरून भाषण देत होते नरेंद्र मोदीजी यावेळेस की हम वन नेशन वन इलेक्शन की भूमिका लेने वाले हैं. अहो, देशामध्ये 4 राज्यातल्या निवडणुका होत्या, फक्त 4 राज्याच्या. मग तुम्ही 2च राज्याच्या का निवडणुका जाहीर केल्या, का नाही केल्या 4 राज्याच्या? 15 ऑगस्टला तुम्ही घोषणा करता, 2 दिवसानंतर निवडणूक आयोग 2 राज्याच्या घोषणा करतात, का नाही निवडणुका जाहीर केल्या? या पद्धतीची लोकशाहीची थट्टा करणारी व्यवस्था भाजपच्या रूपाने जी सत्तेत बसलेली आहे त्या ठिकाणी आपण हे पाहतोय. आपल्या साक्री ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आले, त्यांना कार्यक्रम घ्यायचा होता पावसात. आता एका आदिवासीचं घर पडून टाकलं त्यांच्या कार्यक्रमासाठी. काही हुकुमशाही आहे का इथं या राज्यामध्ये? काही हिटलरशाही आहे? मुख्यमंत्री येतात म्हणजे गरिबांचं आदिवासीचं घर तुम्ही मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये त्या झोपडीला पाडण्याचं पाप केलं आणि मग लोकांनी त्याच्यावर आवाज उचलला. आमच्या लोकांना आमचे काँग्रेसचे नेते जेवढे होते त्यांना तिकडे जेलमध्ये टाकलं आवाज उचलला म्हणून, मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमात अडथळा होऊ नये म्हणून. ही काही लोकशाही नाही आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेवर जनतेमध्ये रोष आहे. आणि म्हणून आम्ही कालच महाविकास आघाडी म्हणून आणि आमचे मित्र पक्ष जे आहेत त्या सगळ्यांना घेऊन येत्या 24 तारखेला परवा महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे. त्या ठिकाणी शाळा कॉलेजचे मुलं मुली, कारण की मुलींवर होणारा अत्याचार, मुली आता शाळेत सुरक्षित नाही आणि म्हणून त्यासाठी शाळा कॉलेजचे मुलं मुली असतील आणि वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, दुकानदार असतील, सामान्य लोक असतील, सगळ्यांनी आता या सरकारच्या विरोधात आक्रोश केला पाहिजे, सरकारला सबक दिलं पाहिजे की तुमचं हे जे अत्याचारी आणि हुकुमशाहीची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधात जनता आता रस्त्यावर उतरलेली. हा संदेश आणि या सरकारला जनतेच्या दबावाखाली वठणीवर आणण्याचा संकल्प आम्ही महाविकास आघाडी आणि आमच्या मित्रपक्ष म्हणून केलेला आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून 24 तारखेला या बंदमध्ये हा महाराष्ट्राला काळीमा फासणारी जी काही व्यवस्था सत्तेमध्ये बसलेली आहे त्यांना वठणीवर आणण्यासाठी, महाराष्ट्राला आमच्या मुली वाचवण्यासाठी, आमच्या भगिनी वाचवण्यासाठी तुम्हाला आकडे सांगतो की 2014 ते 2024च्या काळामध्ये 22,000 मुली आणि लहान मुलांच्या, जसं बदलापूरची घटना झाली तशी 22,000 प्रकरण या 14 ते 24 10 वर्षामध्ये घडलेले आहे. आता हे म्हणतील मी हे वाक्य बोललं तर यांचं तर होतं 2.5 वर्ष सरकार, हे असं म्हणतील, कारण की यांना लाज नाही ना हे बोलणार, कारण की त्यांच्याजवळ ती आदत आहे. मोदी साहेबांच्या कृपेनं आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर मोदी साहेबांच्या कृपेनं राज्यामध्ये कोरोना लागला, म्हणजे देशामध्येच लागला, आणि त्यांनी स्टॅच्यू करून दिलं, तुम्ही जिथं तिथंच थांबा, रेल्वे बंद, गाड्या बंद, विमान बंद, बसेस बंद, तर तुम्हाला आम्हाला 2 वर्ष तिथं सरकार घरी आणि जनता आपल्या घरी, अशी परिस्थिती होती. जसं कोरोना संपलं तर मोदी सरकारने खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आणलं. आम्हाला सत्तेमध्ये जी काही थोडी संधी आम्हाला मिळाली त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करायची भूमिका आम्ही घेतली. जे 50,000 प्रोत्साहनाचे आम्ही देणाराचा निर्णय केला होता, ते खोक्याचं सरकार आल्यामुळे ते पैसे राहिले, ते या सरकारने विधानसभेत सांगितलं की आम्ही देणार. आता हे सरकार जायची वेळ आलेली आहे, अजून 50,000 दिले नाही. मला काल होमगार्ड लोक मिळाली होती रेल्वेमध्ये, ते म्हणाले की आमचं 6 महिन्यापासून पगार झालेला नाही. थोडा पगार असतो, कसं तरी आपलं कुटुंब चालवतात ते लोक. अंगणवाडीच्या शिक्षिका असतील, मदतनीस असतील, आशा वर्कर असतील, कर्मचाऱ्याचे पगार असतील, संजय निराधार महिला असतील, लोक असतील, म्हातारे लोक असतील, त्याचा कोणीही आधार नाही. जे काँग्रेसने जी योजना आणली होती त्या योजनेच्या श्रावणबाळ योजना, या सगळ्या योजनेचे पैसे सरकार 6-6, 7-7 महिन्यापासून देत नाही आणि स्वतःची शान आणि स्वतःच्या जाहिरातीसाठी 470 कोटी रुपये खर्च करतात.
आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेला तेवढंच पोटतिडकीने आपण सगळ्यांनी मांडावं, तुमच्या माध्यमातून मांडावं, तुमच्या पेपरच्या माध्यमातून मांडावं. आम्ही राजकारण करायला नाही, आम्हाला महाराष्ट्राला न्याय द्यायचा आहे, महाराष्ट्राच्या जनतेला न्याय द्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान हा कायम राहिला पाहिजे. देशाचं राज्य, देशामधलं जे सरकार आहे त्याच्यासमोर महाराष्ट्र कधीही बागला नाही पाहिजे. आजचं सरकार हे दिल्लीमध्ये जाऊन बागते आहे, अशी परिस्थिती आज आहे. गुजरातच्या समोर बागते आहे. त्यामुळे हे सरकारच आता महाराष्ट्रातून जमिनीसकट उघडून फेकायचा निर्णय आपण सगळ्यांनी करूया, असा विचार आपल्यासमोर मी मांडतोय. आज आम्ही जळगाव, धुळे आणि नंदुरबार या 3 जिल्ह्याच्या आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा आढावा बैठक या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संघटनात्मक आणि सगळ्या कामकाजाचा आढावा आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी आज आम्ही नंदुरबार इथं आलेलो आहोत. विशेष करून आमचे इथले तरुण तुर्क लाडले खासदार गोवाल पाडवी यांचा वाढदिवस आहे आणि म्हणून हे औचित्य आम्ही या निमित्तानं आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमचे CLP नेते बाळासाहेब थोरात साहेबांनी गोवालचा वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही मुद्दामून आज आम्ही नंदुरबारमध्ये आलेलो आहोत. गोवालला काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं त्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि फार मोठं नेतृत्व काँग्रेस पक्षासाठी गोवाल पाडवीच्या निमित्तानं व्हावं आणि त्यांनी आपल्या आईवडिलांचं आणि काँग्रेसचं दोन्ही नाव वाढवावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी त्यांना देतो. धन्यवाद.
नाना भाऊ, बदलापूरची जी घटना आहे त्या घटनेमध्ये उज्ज्वल निकम यांना नियुक्ती करण्यात आलेली आहे. या पक्षाची शाळा असेल त्याच पक्षाच्या जर वकिलांचा न्याय कसा मिळेल?
आम्ही काल विरोध केला, पण उज्ज्वल निकमच सांगतो की आता ते तज्ञ वकील आहेत, आता तेच वकिली स्वतःची करतात आहेत. हे पहिल्यांदा असं होत आहे. आमच्या काळातच उज्ज्वल निकमचा जन्म आम्ही घातला, एक हुशार वकील वगैरे सगळं, कारण की ते सरकारी वकील हा कुठल्याही विचारधारेचा नाही, सगळ्यांना न्याय देणारा असावा ही भूमिका असते आणि आम्हीच त्यांना सरकारी वकील केलेला आहे काँग्रेसच्या काळात. पण आता आम्ही जेव्हा उज्ज्वल निकम हा भाजपचा कार्यकर्ता आहे, परवा लोकसभेमध्ये ते निवडणुकाला भाजपच्या तिकीटवर लढले आणि म्हणून शाळा भाजपची RSSची असल्यामुळे उज्ज्वल निकम तिथं सरकारी वकील नसावा असं आमची मागणी आहे. पण आता उज्ज्वल निकम आपली स्वतःचीच वकिली करताना आपण सगळेजण पाहतो आहे. मी काल याच्यावर सोशल मीडियावर पाहत होतो, ते स्वतःचीच वकिली स्वतः करताय. आता काय बोलावं हेच कळायला कारण नाही. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की ह्या सगळ्या याच्यामध्ये हे सरकार अगर दोषी नसेल तर आमचा आरोप नाही, वस्तुस्थिती आहे. कारण की ती जी बदलापूरच्या ज्या सिनियर PI होत्या ती महिला आहे, ती स्वतःच महिला होती आणि तिने ह्या सगळ्या प्रकरणावर दुर्लक्ष करणं, 12 तास 13 तास त्या पाल्यांना तिथं बसवून ठेवणं, याचा अर्थ तो दबाव होता सरकारचा. त्या दबावाखाली ही महिला कशी गेली, लहान मुलीवर अत्याचार होत असताना कसा गेला, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुढे यायला पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आखरी सरकार दोषी आहे म्हणून आपलं पाप लपवण्यासाठी आरती सिंग तिथं SIT जी नेमलेली आहे ती पण डाऊटफुल आहे, तिच्याबद्दलचा पण आम्ही आक्षेप घेतलेला आहे. एक IPS अधिकाऱ्याचा, सिनियर IPS अधिकारी जो जिथं डाऊटफुल नसला पाहिजे तो त्या ठिकाणी अधिकारी SITचा प्रमुख दिला पाहिजे आणि उज्ज्वल निकम तर बिलकुल त्याच्यामध्ये नसले पाहिजेत, ही भूमिका आमची आहे. पण आता सरकारला ते पाप लपवायचं आहे, कारण की शाळा RSS BJPची आहे, ते पाप लपवायचं आहे. त्या चिमुरड्या मुलींचं आयुष्य बर्बाद झालं तरी चालेल, पण यांचं स्वच्छ प्रतिमा जी आहे RSS भाजपची, जी मातीमध्ये गेलेली आहे पण दाखवायसाठी ते करतात आहे, तर त्यांचा अयशस्वी प्रयत्न ते करतात आहे. ठीक आहे,
मुख्यमंत्री चेहरा संदर्भात
महाविकास आघाडी हा चेहरा राहणार आहे, आम्ही महाविकास आघाडी म्हणून पुढे जाणार.
राज ठाकरे सरकारच्या विरोधात बोलायला लागलेले आता त्यांच्या फोन आहे 48 तास फक्त माझ्याकडे सत्ता द्या, मग मी पोलिसांना मारून सगळ्या ज्या ज्या काही घटना घडतात या होणं बंद करेल.
आम्ही त्यांच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही असं ठरलेलं आहे.
सर, गेल्या 3 दिवसापासून MPSCचे विद्यार्थी जे आहेत ते MPSC आणि IBPSच्या एक्झाम पुढे ढकलाव्यासाठी आंदोलन करत आहेत. यावर.
मी काल त्या विद्यार्थ्यांशी मी स्वतः बोललो, मी त्यांना हिंमत दिली आणि काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीशी राहील. मी तुम्हाला सांगतो की मोदीजी सांगतात की 60 साल काँग्रेस सत्ता में रही है, बरोबर आहे, ते आम्हाला सर्टिफिकेट देतात आहे, त्यांचं सर्टिफिकेट आम्हाला कामाचंच पडतं. तुम्हाला दिल्ली बोर्ड म्हणजे केंद्रीय बोर्ड आणि राज्य बोर्ड, दिल्ली बोर्डाने काही परीक्षा जाहीर केल्यात, मग रेल्वेच्या असतात, बँकेच्या असतात, अशा अनेक दिल्ली बोर्डाच्या परीक्षा असतात. तर आम्ही राज्याच्या बोर्डामध्ये त्या परीक्षा त्या काळात घेत नाही, त्या परीक्षा आम्ही रद्द करतो आणि त्या संपल्यानंतर आम्ही देतो. या पहिल्या मागं असा हा आतापर्यंतचा आपली पद्धत राहिलेली आहे, कारण की मुलांना प्रत्येक ठिकाणी संधी मिळावी आणि तिथं कुठेतरी ते लागावेत नोकरीला, अशा पद्धतीची भूमिका आमची होती. पण ह्या सरकारनी या सगळ्या मुला मुलींची चेष्टा करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्राचा बोर्डाच्या परीक्षा आणि राज्याच्या बोर्डाच्या परीक्षा एकत्रित घेतल्यात. एक दुसरा महत्त्वाचा विषय की ॲग्रिकल्चर BSc agriculture मुलांचा जो स्ट्राईक आता पुण्यामध्ये जो चाललेला आहे, त्यांची जी पदं भरायची आहेत ती पदं यांनी नोटिफिकेशन त्याचं नाही काढलं. म्हणून स्वाभाविक आहे की शिकलेले मुलं मुली आता ओव्हर एज होणार, आता संधी मिळाली नाही तर त्यांचं आयुष्य खराब होणार. गेल्या 2 दिवसापासून ते मुलं मुली दिवस रात्र तिथं बसलेले, उठले नाही. मी काल राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांसोबत बोललो. उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांच्याशी मी फोनवर बोललो. त्यांना सांगितलं की आपण लक्ष घाला आणि तुमचा जो रजनी सेठ नावाचे जे MPSC ला अध्यक्ष आहे त्या IPS अधिकारी आहे. खरं तर तिथं IAS असतो, पण यांनी आता हे सरकारने नवीन नवीन नियम करतात आहे ते आहे. ते म्हणाले की आम्हाला जिथपर्यंत सरकारकडून येणार नाही तिथपर्यंत आम्ही नोटिफिकेशन काढणार नाही. पोलीस कमिशनर तिथले त्यांची वकिली करत होते, मी त्यांच्याशी पण बोललो. अखेर मुलं मुली त्यांचं आयुष्य त्यांचं सगळं त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्नावर लागलेला आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष त्यांच्या जीवनमरणाच्या प्रश्नाबद्दल चिंतित राहणं स्वाभाविक आहे. मी त्या परवाच्या दिवशी मी रात्री 12 वाजता त्यांच्यासोबत बोललो, मुला मुलींसोबत. काल पण मी त्यांच्याशी संपर्क साधला. काल मी त्यांना सांगितलं हिंमत हरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी. मूळ प्रश्न असा आहे की तरुणांचं आयुष्य, जसं शेतकऱ्यांचं आयुष्य बर्बाद करणं हा भाजपचा धंदा राहिला, तसं या तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं यांनी ठाणलेलं आहे. आणि त्याच्यामुळे MPSCच्या तयारीसाठी मुलं पुण्या जे गोळा होतात, पूर्ण राज्यभरातल्या शेतकरी शेतमजुरांचे पोरं असतात, पोटाला आट लावून कसं तरी आपल्या मुलांना कुठल्या तरी प्रशासकीय नोकरीमध्ये आमचे मुलं मुली जावेत हा उद्देश त्या आईवडिलांचा असतो. पण त्यांना आता तिथं आंदोलन करावं लागत आहे. हे आता नाही, हे जेव्हापासून सरकार आलं तेव्हापासून तर सातत्यानं आंदोलन पुण्यामध्ये MPSCच्या मुलांचं,
दबावातून बळी पडून त्यांना पुढे ढकलावं लागेल.
मुला मुलींचं. आणि आपण पाहिलं असेल की त्यांच्या वयाचा प्रश्न निर्माण झाला, त्यांनी पोरांनी त्यावेळेस मोठं आंदोलन केलं.
संघ आपल्या विरोधामध्ये उमेदवार देण्याची तयारी करत आहे.
पुढे ढकलायचा निर्णय झाला ना.
डॉक्टर सोमदत्त करंदीकर हे आपल्या विरोधात उभे राहण्याची तयारी करण्यात येते. काय सांगाल?
कुठं
आपल्या मतदारसंघामध्ये
मला जेव्हाच तेव्हा बहुतेक कुठं आता
आज राणेंनी आज शरद पवारांच्या सुरक्षेवर टीका केलेली आहे, त्यांना भेट देण्यात आलेली आहे. त्याची गरज काय? त्याच्यावर अभद्र टीका
कोणी कोणी
नितेश राणेंनी केलेली आहे शरद पवारांच्या.
नितेश राणे त्यांना कोणी मारणार आहे का म्हणे?
हा, त्यांना कोणी मारणार का? 70 वय.
मला कोणाच्या बद्दल प्रश्न विचारता तुम्ही? ज्याच्यावर बोलायचंच नाही मला तुम्ही काय प्रश्न विचारता?
सर, आपण सांगितलं की लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजनासाठी सरकार वेगवेगळे प्रकारे कर्ज घेत आहे, राज्यावरती कर्जाचा बोजा होतोय आणि तो नागरिकांच्या माथ्यावर पडणार आहे. हे तुमच्या लाडकी बहीण योजनेला विरोध आहे.
आम्ही कुठं म्हटले, आम्ही याच्यापेक्षा चांगली योजना जिथे नाही, ऐका ना, त्याला आम्ही राज्य सक्षम केलं, कर्जबाजाराने डुबवलं.
तेव्हा कर्ज नाही घेत,
इथं तर कर्ज काढून दिवाळी साजरी केली जाते. आमचे लोक आम्हाला, आमचे बुजुर्ग सांगायचे कर्ज घेऊन दिवाळी साजरी केली जात नाही. हे कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतात आहेत. आम्हाला योजनेचा विरोध कधीच राहिला नाही. आम्ही देणार आहे, याच्यापेक्षा चांगले आम्ही योजना देणार आहे. मग आता निवडणूक प्रक्रिया सुरू होऊ द्या, मी याच्यापेक्षा चांगली योजना द्या.
तेव्हा फंड कुठून अवेलेबल करणार?
आम्ही करू ना, रिसोर्सेस उभं करू. महाराष्ट्र असं एक राज्य आहे, या राज्याला कर्ज घेऊन दिवाळी साजरी करायचं काही गरज नाही.
सर, लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक आगामी येऊ घातलेली आहे. महाविकास आघाडीची बैठक होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातून या मतदारसंघातून लढण्यासाठी महाविकास आघाडीचे वेगवेगळे नेते गुडघ्याला बाशिंग बांधून बसले, तर जागा वाटपाचा निर्णय कसा सुटणार?
गुडघ्याला बाशिंग नाही बांधलं जात, डोक्याला बांधलं जातं. आणि एक गोष्ट आपल्या लक्षात येत असेल की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला आणि काँग्रेसच्या सोबत असलेल्या महाविकास आघाडीला सत्तेमध्ये आणण्याचा लोकांनी संकल्प केलेला आहे. त्यामुळे उमेदवार हजारोच्या तादादमध्ये काँग्रेस पक्षाकडे अर्ज केलेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपल्या चॅनलवर तर दाखवत होते आकडे, इकडे किती पैसे आलेत आम्हाला ते पण दाखवत होते, तेवढे नाही आलेत.
राहुल गांधी यांनी
पण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की काँग्रेसला सत्तेमध्ये आणण्यासाठी सगळ्यांनी आता आणि काँग्रेससोबत महाविकास आघाडीला सत्तेमध्ये आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनतेनेच आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याला मार्ग निघेल.
जवळपास राज्यातल्या जवळपास जागा वाटप फायनल झाल्याचं बोलल्या जात आहे. महाविकास आघाडीत ठरलंय की मग कोणी कुठे लढायचं, अजून औपचारिक घोषणा होती ती कधी होणार?
आपल्याला यांना निवडणूक जाहीर करू द्या.
राहुल गांधींनी घोषित केलं होतं 8,500 रुपये खात्यात येणार, ते अद्याप आले नाही, तर काय त्याच्याबद्दल निर्णय झाला?
चलो चलो.
अरे सरकार तर नाही आलं ना, सरकार आलं असतं तर झालं असतं.
करायला.